आज काय केलंय?
आज अ, आमच्या मागण्या आहेत की दहा महिन्याच्या ऐवजी बारा महिने करावं, आम्हाला कमीत कमी अठरा हजार तर मानधन द्यावं. आम्हाला पन्नास पैसेपासून ते आज त्र्याऐंशी रुपयापर्यंत म- शासन मानधन देत आहे. अहो, या सरकारला काय वाटत असेल त्याचं काय लक्षात आणून मतदान घ्यायलाच आहे का लक्षात तेवढं? हां, त्या खिचडी कामगाराला फुकट राबविले सरकार राबवायले आणि पुन्हा कमिटी वेगळीच गावातली. कशाची कमिटी आहे? कमिटी येणार, दाब देणार, हेडमास्तर येणार, दाब देणार, नवा सरपंच झाला त्याचं सहा महिने ताल. काय या बा खिचडी कामगाराचा वनवास लावलाय नुसतं. काय शासनानं की स्कीम काढली, योजना काढली, खिचडी आहे आणि अंडी वाटा त्यांना पाच रुपयानं बिल बिल काढता येईल शासन. हां, तर आम्हाला कमीत कमी अठरा हजार दुसऱ्या राज्यात आहे तसं द्यावा. आणि आम्हाला ते करारनामा जे आहे अं, दहा महिन्याचा, ते आम्हाला आमच्याकडून करारनामा घेऊन ये. त्या करारनामा दहा महिने झालं की आम्हाला म्हणते तुमचं दहा महिने झालं, तुम्ही निघा. तर हे आम्हाला करारनामा काय नको.
आज काय केलं?
आज आम्ही आंदोलन एक दिवस नऊ तारखेचं फक्त आंदोलन केलं. तर आमच्या मागण्या नाही पुऱ्या झाल्या तर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे बसणार आहोत.
आहार कामगार संघटनेची एक सदस्य आणि कामगार आहे. तर आम्ही दहा पंधरा ते सोळा वर्षापासून वीस वर्षापर्यंत थोड्याशा मानधनावर काम करीत आलो. पण ते आम्हाला आम्ही अशी अपेक्षा सरकारची केलेली आहे की आज ना उद्या सरकार आमचा विचार करेन का, म्हणून आम्ही देशाच्या बालकांची सेवा करतात.
वही कुठं आहे ना नाव आणि ते टिपा
ती बालके दुष्टपुष्ट होऊन देशाला बलवान होण्यासाठी सरकार त्याची काळजी घेत आहे आणि त्याची आम्ही जबाबदारी घेऊन कामं करतो, पण त्याची गैरसोय होती आमची.
हुडका
आम्हाला मान हे वेतन द्यावं आणि आम आमच्या वेतनाचा विचार करावा सरकारने आणि आम्हाला आहे त्या मानाची किंमत, आमच्या कष्टाची किंमत सरकारने ओळखून आम्हाला वेतन द्यावं.
बोलायचं.